श्री आवजीसिद्ध प्राथमिक शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन विविध कार्यक्रम संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील श्री आवजीसिद्ध प्राथमिक शाळेत शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आर सी ट्वेंटी फोर न्यूजचे जिल्हा विशेष प्रतिनिधी अनिल भगत, तर लोकमत पत्रकार राजकुमार भड, पत्रकार शिवदास सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान उद्देशिका यासह गावाचं आराध्य दैवत आवजीसिद्ध महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी पत्रकार राजकुमार भड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शाळेच्या वतीनं उपस्थित सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विविध क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका रेखा मिसाळ यांनी सूत्रसंचालन केलं. कार्यक्रमाला शाळेचे अध्यक्ष विलास मिसाळ, उपाध्यक्ष विष्णू अंबडकार, हरी हागे, श्रीरामपूर ढगे, अक्षय धुळे, आनंद आंबेकर, शुभम हागे, प्रथमेश मिसाळ, ओम मिसाळ, संतोष मिसाळ, आयुष सातपुते यासह गावातील बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचा आभार नानकदे मॅडम यांनी केले.
पायात वाळा पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारा झाला र गणपती माझा नाचत आला.